आज वटपौर्णिमेचा सुंदर दिवस. सुवासिनींनी करायचे असलेले वटपौर्णिमेचे व्रत. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. आपण खूप सक्षम आहोत या देहरूपी मंदिरामध्ये. ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ होत आहे. आज्ञा चक्रामधनं श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. कल्पना करायची आज पौर्णिमेच्या दिवशी या देवतांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. मूलाधार चक्र बघा, मूळ आधार असलेले चक्र. आपले शरीर जणू काही एक वृक्ष आहे आणि त्या शरीराचा आधार म्हणजे मूळ आधार असले मूलाधार चक्र. बघा, जर झाडाची मुळं घट्ट रोवलेली असेल तर ते झाड पण व्यवस्थित राहते. त्याप्रमाणे वडाचे झाड ज्याची मुळं घट्ट रोवलेली असतात जमिनीमध्ये, त्या मुळामध्ये आहे ब्रह्मतत्व म्हणजे ब्रह्मदेव. ब्रह्मदेवांचे खूप आभार. मूलाधार चक्राचे अधिदैवत, बुद्धीची देवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. कल्पना करायची सुपारी रूपामध्ये आपण त्यांचे पूजन केलेले आहे. सौभाग्याचे व्रत असलेले वटपौर्णिमेचे व्रत, त्या मुळामध्ये सामावले आहे ब्रह्मतत्व, ब्रह्मदेव. आपल्या कल्पनेमधनं वटवृक्षाला, वडाच्या झाडाला बघण्याचा प्रयत्न करा. त्याला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला या सुंदर झाडाचे खूप आभार मानायचे, ज्याच्यामध्ये सामावले आहे तिन्ही देव, ब्रह्मा, विष्णू, महेश आणि साक्षात देवी सावित्री. असे अनन्य साधारण महत्त्व असलेले वडाचे झाड बघा, या झाडाला अशी मान्यता आहे की जे कितीतरी हजारो हजारो वर्ष हे झाड चिरंजीवी असते. त्या झाडाच्या फांद्यांमधनंच परत पारंब्या येतात आणि त्या पारंब्यांमधनं परत अजून वडाच्या झाडांची निर्मिती होते. असे अनन्यसाधारण महत्त्व असलेले वडाचे झाड, त्याचा आज पूजनाचा दिवस म्हणजे वटपौर्णिमा. पूर्ण लक्ष आपल्या मूलाधार चक्रावर घेऊन यायचे. लाल रंगामधली urja इथे भरभरून वाहत आहे. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. कमरेखालचा भाग ज्याच्यामध्ये सामावले आहे मूळ तत्व, म्हणजे आपल्या ह्या शरीररूपी खोडाला आधार देण्याचे काम मूलाधार चक्र करत आहे. आपल्या दोन्ही सक्षम पायांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि लमचं उच्चारण करायचं. लम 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 मुळाच्या स्वरूपात असलेले ब्रह्मदेव आपल्या शरीराला व्यवस्थित आधार देत आहेत. खूप आभार ब्रह्मदेवांचे, लमरूपी ऊर्जेचे खूप आभार. आपल्या भक्कम दोन्ही पायांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
पायामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला खूप आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. सुंदर असा भगवा प्रकाश स्वाधिष्ठान चक्रावर बघायचा आहे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र. जलतत्व म्हणजे आपल्या पवित्र भूमीत असलेल्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा इत्यादी पवित्र नद्या. त्या पवित्र नद्यांचे अमृता समान असलेले जल, देवीचे स्वरूप दिलेले पवित्र नद्या यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. बघा, या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने सगळी पापं धुवून जातात. त्याप्रमाणे आपले हे देहरूपी मंदिर कळत न कळत आपल्याकडनं झालेल्या असंख्य चुका ते ह्या पवित्र जलामार्गाद्वारे, जलाद्वारे शरीर शुद्धीकरणातले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये कल्पना करायची आहे. पवित्र जलाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया दोन्ही सक्षम किडन्यांमार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सगळ्या पवित्र नद्यांचे, पवित्र देवीच्या स्वरूपात असलेल्या पवित्र नद्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. बीजाक्षर वमद्वारे वम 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 वमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. जलतत्व म्हणजे चंद्रतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. आज्ञा चक्रातनं चंद्रतत्व म्हणजे चंद्रग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार आजच्या सुंदर चंद्रग्रहाचे, पौर्णिमेचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. बघा, आपल्याला हवी हवीशी वाटणारी ही पौर्णिमा ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. अतिशय आवश्यक असलेली ही शीतलता आपल्या जीवनामध्ये पण आहे, जी चंद्रतत्वाद्वारे आपल्याला प्राप्त होत आहे. प्रत्येक क्षणाला आज चंद्रदेवाचे म्हणजे चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ब्रह्मांडातल्या ह्या शक्तिशाली ग्रह, पृथ्वी ग्रह जे मूलाधार चक्राचा ग्रह, त्याचे प्रत्येक क्षणाला आभार. चंद्रग्रहाचे खूप आभार. जलतत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचा वास असलेले वडाचे झाड बघा, वडाच्या खोडामध्ये सामावले आहे विष्णुदेव. बघा, ज्याप्रमाणे वडाचे खोड हे भक्कम असते त्याप्रमाणे विष्णू तत्वाला आपण सक्षम करत आहोत. अग्नितत्व सामावलेले. कल्पना करा, आपला हा देह म्हणजे जणू काही एक वृक्ष आहे.
त्याच्या मुळामध्ये सामावले आहे ब्रह्मदेव. आणि आता शरीराचा मधला भाग म्हणजे जे झाडाचे खोड आहे, ज्याच्यात सामावले आहे विष्णुदेव. अग्नितत्व असलेले मणिपूर चक्र. प्रत्येक क्षणाला विष्णू देवतेचे खूप आभार. अग्नितत्व, सूर्यतत्व, इडा नाडी म्हणजे डाव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, शीतलता आणि उष्णता याद्वारे आपला देह अगदी व्यवस्थित सुरू आहे. सूर्यग्रहाचे, ज्याला आपण देवाची उपमा दिलेली आहे, सूर्यनारायण, आरोग्याची देवता. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार. आजच्या पवित्र दिवशी सूर्यनारायणांना अर्घ्य देऊन आपण पूजा करत आहोत वडाच्या झाडाची. खूप आभार वडाच्या झाडाचे. बघा, ज्या झाडामध्ये सामावले आहे दीर्घ आयुष्याचे तत्व, हजारो वर्षापासनं हे झाड उभे राहते. या दीर्घ आयुष्याचे तत्व सामावलेले वडाचे झाड, ज्यामध्ये आहे भरपूर ऑक्सिजन, प्राणवायू. खूप आभार मानायचे सक्षम मणिपूर चक्राचे बीजाक्षर रमद्वारे. रम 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 अग्नितत्वाद्वारे वटवृक्षारूप आपले हे शरीर अगदी व्यवस्थित काम करत आहे. अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत. प्रत्येक क्षणाला श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे खूप आभार रमद्वारे. रम रम रम. बघा, वडांच्या पारंब्यामध्ये सामावले आहे लक्ष्मी तत्व, सावित्री देवीचे स्वरूप, जिला आजच्या देवी आजच्या दिवशी खूप मान आहे. सत्यवान म्हणजे सावित्री देवीचे, सावित्री देवीचा नवरा. देवी सावित्रीने यमलोकामधून स्वतःच्या नवऱ्याला साधनेद्वारे, आजच्या व्रताद्वारे, आजच्या शुभदिनी स्वतःच्या सौभाग्याला यमदारातनं परत आणले. असे हे पारंबाच्या स्वरूपात असलेले देवी सावित्रीला अनन्य साधारण आज महत्त्व आहे. कल्पनेतनं महालक्ष्मींचे रूप देवी सावित्रीला बघण्याचा प्रयत्न करा. कल्पनेतनं देवी सावित्रीला मनापासून नमस्कार करा. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार. सौभाग्याचे वरदान मिळालेले देवी सावित्री हिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. वायू तत्व, वायुपुत्र, पवनपुत्र हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. बघा, आपल्या ह्या देहरूपी मंदिरामध्ये विविध प्रकारचे वायू कार्यरत आहे. प्राणवायू, उदान वायू, समान वायू, अपान वायू, व्यान वायू याचे प्रभुत्व असलेले पवनपुत्र हनुमानजी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
श्री हनुमानजींचे आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद मिळत आहे. शरीरातले वायू तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. बघा, वडाच्या फांद्यांमध्ये सामावले आहे महेश तत्व, शिवतत्व. या शिवतत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. बघा, जी स्त्री घरामध्ये आपल्या सौभाग्याचे सतत चांगले चिंतन करत असते, मनन करत असते, शिवतत्वाला जी भजत असते, त्या घरातले सौभाग्य आणि त्या घरातले सगळे भाग्य त्यामध्ये टिकून आहे. घरातली स्त्री म्हणजे ही मूळ आधार असलेली, घराचा मूळ खांब असलेली स्त्री, ज्याद्वारे त्या घराला घरपण येते, असे त्या सौभाग्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. शिवतत्वामध्ये सामावले आहे ते सौभाग्य. आजच्या सुंदर दिवशी शिवलिंगाला आपण कल्पनेतनं बघायचंय, त्यांना आपण जलाभिषेक करत आहोत. आरोग्याची देवता सूर्यनारायणांना आपण अर्घ्य देत आहोत. पौर्णिमेच्या चंद्राचे आभार मानायचे, या सुंदर पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे, सगळ्या देवी देवतांचे आभार मानण्याचा दिवस वटपौर्णिमा. वडाचे झाड ज्याला अनन्य साधारण आज महत्त्व आहे, ज्यामध्ये भरभरून आहे ऑक्सिजन, त्या वडाच्या झाडाच्या सान्निध्यात राहिल्यामुळे भरपूर प्राणवायू आपल्याला मिळतो. म्हणून आज या वडाच्या झाडाची सगळ्यांनी पूजा करायची असते. ज्याप्रमाणे देवी सावित्रीने यमाच्या दारामधून स्वतःच्या सौभाग्याला परत आणले, त्याप्रमाणे नवरा बायको दोघांनी करण्याचे आजचे व्रत. ज्याप्रमाणे घरातली स्त्री आपल्या सौभाग्यासाठी हे व्रत करत असते, त्याप्रमाणे घरातल्या पुरुषाने पण आपल्या बायकोसाठी उपवास करायचा असतो.
एकमेकांना पूरक असलेले शिव आणि पार्वती यांना भजण्याचा दिवस आजचा पौर्णिमेचा सुंदर दिवस. खूप आभार मानायचे वायू तत्वाचे, शिवतत्वाचे. यमद्वारे यम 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 यम. वडाच्या झाडामधील पानांमध्ये सामावले आहे भरपूर प्राणवायू तत्व. त्या प्राणवायूचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आपली ही पवित्र मनुष्य योनी, या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. ह्या पवित्र योनीद्वारे आपण पुण्याचा साठा करत आहोत. एक मंगल कामना आपल्या अखंड सौभाग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून आपण खूप सक्षम आहोत. देहाने, मनाने आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपण खूप सक्षम आहोत भावनिकदृष्ट्या. खूप आभार या पवित्र मनुष्य योनीचे. हमद्वारे हम हम हम. आपल्या दोन्ही सक्षम हातांचे खूप आभार. आपल्या दोन्ही सक्षम हातांद्वारे आपण पुण्यकर्म करत आहोत. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. प्रत्येक क्षणाला दोन्ही सक्षम हातांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, गुरुचे स्थान असलेले, बघा वडाच्या झाडामध्ये सामावले आहे. ब्रह्मा विष्णू महेश रूपी दत्तगुरु. दत्तगुरु माऊलींना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओमद्वारे. ओम. बघा, दत्तगुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गात आलेलो आहोत. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु माऊलींचे खूप आभार. या ब्रह्ममुहूर्तावर त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. शिवतत्वाचे प्रत्येक क्षणाला आभार. ओमद्वारे. ओम. या ब्रह्मांडाची जेव्हा उत्पत्ती झाली तेव्हा एकमेकांना पूरक असलेले हे मनुष्यदेह, स्त्री आणि पुरुष एकमेकांसाठी पूरक असतात. त्याप्रमाणे ह्या शिवतत्वाचे, पार्वती तत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
शिवशक्तीचे स्वरूप असलेले वडाचे झाड याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. वडाच्या झाडाच्या फांद्या न तोडता आणि त्याचे पूजन न करता अखंड वडाच्या झाडाचे पूजन करावे आणि या सुंदर झाडाचे वृक्षारोपण करावे आजच्या पवित्र दिवशी. असे ह्या पवित्र झाडाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार, ज्याद्वारे भरपूर ऑक्सिजन सगळीकडे मिळतो, त्या वडाच्या झाडाचे खूप आभार. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि श्री महालक्ष्मीचे स्वरूप असलेले पारंब्या यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्राधार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात जणू काही चंद्रप्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या.